गुड मॉर्निंग मित्रांनो, आणि आपल्या चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे. आणि ज्या ज्या चॅनलचं नाव आहे AS vloggers आणि मी आशीर्वाद साळुंके. तर तुम्ही बघू शकता आळंदी परिसरामध्ये काल बिबटे लय सुटले. तुम्ही आता ही क्लिप बघू शकता, ही क्लिप बघा आणि मला सांगा. दोन क्लिप आहेत, तुम्ही तुम्हाला तुम्हाला दोन्ही क्लिप दाखवतो, तर दोन्ही क्लिपा बघा आणि मला सांगा. जर
हो काढा होते हे बघा, हे बघा इथं आलं.
हे आला ह्यो.
हो, हे बघा इथं आलं. हो, हे बघा, हे बघा.
हे आला ह्यो.
आता आता जाते तिकडे, शाळाकडे जाते विनायकचा. ते बघा तिकडं तिकडं कोणी आहे का नाही मोकळं?
आळंदी परिसरामध्ये आसपासच्या गावांमध्ये आपण एक अलर्ट म्हणून सांगतोय की सावध राहा, बिबट्या कधीही कोणाच्या घरासमोर येऊ शकतो. आणि आपल्या लहान पोरांना आणि घरातल्या सगळ्यांनाच, वृद्ध असो कोणी असो, तर घराच्या बाहेर जास्ती करून जाण्याचं टाळायला लावा. आणि हा मी मॅसेज देतोय कारण की मी बी इथंच राहतो, आळंदीतच राहतो मी बी, त्यामुळे मी हे मॅसेज देतोय. कारण काल जी तुम्ही शूटिंग बघता ही माझ्या घरापासली शूटिंग आहे, जी मी कामावर असताना आमच्या इथल्यांनी काढली. मी इथं काढली नाही कारण मी नव्हतो तिथं, त्यामुळे मी हा मॅसेज तुम्हाला पोहोचवतोय की सावध राहावा, सतर्क राहावा. आणि प्रशासनाला मी तुम्हाला एक खाली नंबर देतो वन विभागाचा. जर तुमच्या इथं कुठं बिबट्या आढळला, कुणाला बी आढळला, तर याच्यावर तुम्ही लगेच संपर्क करा आणि वन विभागाला सांगण्याचा प्रयत्न करा. आणि घरा घरामधनं बाहेर सहजासहजी काम असल्याशिवाय पडू नका, कारण का बिबट्या कोणाला सांगून का फोन करून तर येणार नाही. तर धन्यवाद. आणि हे आपण व्हिडिओ करतोय, हे आपण एक सावधानीसाठी व्हिडिओ करतोय. जरी कोणी माझ्या चॅनलवर नवीन असेल तर सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. चला आता आप आपण आता थांबूया आणि तुम्ही व्हिडिओ क्लिप बघा आणि जर कोणी क्लिप बघितली असेल तर कमेंट करून सांगा मला.